शेळ्या बोकड चोरी करणारे दोन चोरटे जेरबंद करून गुन्हे शाखा युनिट 2ची कामगिरी. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मटके यांनी नाशिक शहरातील मालाविरुद्धचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. 5/4/2025 रोजी गुन्हे शाखा युनिट 2 कडील अधिकारी व अंमलदार हे चोरीच्या गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अंबड पोलीस ठाण्याचे हद्दीत काही दिवसांपूर्वी दुपारच्या सुमारास पांढऱ्या रंगाचे गाडीमध्ये शेळ्या व बोकड चोरी करून घेऊन जातात. ही चोरी तौहीद खाटीक व मणी बहादूर यांनी केली असून ते मारुती स्विफ्ट गाडीमध्ये बसून बालभारती लेखानगरजवळ इंदिरा गांधी वसाहत कर सिडको नाशिक या परिसरात फिरत आहेत. या बातमीवरून त्यांनी हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 यांना देऊन त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील सुहास क्षीरसागर गांगुर्डे, पोलीस हवालदार संजय सानप माळी वानखेडे खैरनार अशांनी मिळालेल्या बातमीच्या आधारे नाशिक भागात सापळा लावून पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट गाडीसह दोन इसम यांना पकडून त्यांना त्यांचं नावगाव विचारलं असता तौहीद उर्फ अमन आतिश खाटीक, मणी बहादूर रामजस यादव असे सांगितले. त्यांनी सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या शेळ्या व बोकड याबाबत विचारणा सांगितले व त्यांनी सांगितले की मागील काही दिवसांपूर्वी कम्फर्ट झोनकडे जाणाऱ्या रोडवर श्री एजन्सीज पत्र्याचे शेडलगत अंबडगाव नाशिक येथून शेळ्या व बोकड चोरी करून स्विफ्ट गाडीमध्ये टाकून चोरी करून घेऊन गेले होते. तशी कबुली देऊन त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली 7 लाख रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची स्विफ्ट गाडी जप्त करून आरोपींनी दिलेल्या कबुलीवरून अंबड पोलीस ठाणे येथे दाखल असलेला गुन्हा रजिस्टर नंबर गुन्हा उघडकीस आणलाय. सदरचे दोन आरोपींना पुढील कारवाई कामी अंबड पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले. वृत्तसंकलन रफिक सय्यद.